आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाची दीपक सुपे यांनी स्वीकारली सूत्रे. राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाच्या निरीक्षक पदाची सु सूत्रे दीपक सुपे यांनी नुकतीच स्वीकारली. मिरज टॉकशी बोलताना त्यांनी सांगितले की, मिरज आणि पूर्व भागात विशेषतः माझे आणि माझ्या सहकाऱ्यांचे गोवा मेड दारू विक्रीवर विशेष लक्ष असेल. मिरज शहर हे कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेवर असल्याने येथे होणारी अवैध पद्धतीची गोवा मेड दारू विक्री आजपर्यंत चर्चेत होती. पण यापुढे कोणीही तस्करीचे धाडस करू नये, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. श्री सुपे हे दोन हजार बारा बॅचचे असून ते पूर्वी पुणे जिल्ह्यातील पिंपरी येथे कार्यरत होते.
हां, स्टार्ट.
माझं नाव दीपक बाळकृष्ण सुपे आणि नुकताच मी एक तारखेपासनं मिरज निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. तर यामध्ये सर्वप्रथम या भागामध्ये अवैध धंद्यांचं प्रमाण जे आहे किंवा लेट नाईट म्हणजे बार वगैरे चालू ठेवतात किंवा सकाळी दुकानं वेळेच्या आधी उघडली जातात, या संदर्भात पहिल्यांदा मी कारवाई करणार आहे. कारण जे नियम शासनाने पाळू सांगितलेले आहेत वेळेचे, ते सर्वांनी परवानाधारकांनी पाळणे बंधनकारक आहे. आणि चालू याच्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने सदर अशा का तक्रारी वेळेच्या बाबतच्या या कार्यालयात प्राप्त होतात, त्यामुळं त्याच्यावर पहिल्यांदा आम्ही कारवाई करणार आहे की त्यांनी वेळ पूर्णपणे पाळली पाहिजे. आणि जे अवैध धंदे आहेत जिथे फार प्रमा मोठ्या प्रमाणात अवैध विक्री चालते, हातभट्टी विक्री असेल मग त्यामध्ये किंवा इतर कुठलीही विक्री असेल दारूची, तर त्याच्यावरती पण कठोर कारवाई या विभागातर्फे केली जाणार आहे.
ओके.